बघा विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वेनसडे. तर काल आपण ए या स्वराचे वेगवेगळे उच्चार बघितले होते आणि आज आपण ई या स्वराचे वेगवेगळे उच्चार बघणार आहोत. तर बघा, ई या स्वराचा ई असा उच्चार होतो, जसं की एक्झाम्पल शी, ही, मी. आता शी ह्या स्पेलिंगमध्ये ई या स्वराचा ई असा उच्चार होतो, बरोबर. हीमध्ये ई या स्वराचा ई असा उच्चार होतो. त्यानंतर मीमध्ये ई या स्वराचा ई असा उच्चार होतो आणि कोणता ई? तर दीर्घ ई, जसं आपण शी, ही, मी असे बोलतो. त्यानंतर ई या स्वराचा ए असा उच्चार. त्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे ई या स्वराचा ए असा उच्चार. तर टेन ह्या स्पेलिंगमध्ये ईचा उच्चार कुठला होतो? ए होतो, बरोबर. पेन ह्या स्पेलिंगमध्ये ई या स्वराचा उच्चार ए असा होतो आणि मेन ह्या स्पेलिंगमध्ये ई या स्वराचा उच्चार ए असा होतो. आपण टीन बोलू का टेनला? नाही बोलणार आपण. ईचा जर उच्चार ईच केला, ह्या ईचा उच्चार जर आपण वरीलप्रमाणे ई असाच केला तर स्पेलिंगचं पूर्ण उच्चार काय होईल बरं? टीन होईल, पीन होईल, मीन होईल. त्यामुळे असं न करता आपल्याला ईचा उच्चार ए करायचा आहे. ज्यावेळी आपल्याला पाचही स्वरांचे वेगवेगळे उच्चार जर माहिती असतील तर आपल्याला सहज कुठलंही स्पेलिंग वाचायला सोपं जातं. त्यानंतर बघा आता ई या स्वराचा ई असा उच्चार. तर बघा मीठ, मीठ ह्या स्पेलिंगमध्ये ईचा ऱ्हस्व असा उच्चार झालेला आहे आणि ईट ह्या स्पेलिंगमध्ये ई या स्वराचा ऱ्हस्व ई असा उच्चार झालेला आहे. म्हणून तर आपण मीट, ईट, किट हे स्पेलिंग वाचू शकतो. ओके.